संघटना होती, ते असं त्यांनी आम्हाला भावनिक केलं, बुवा तुमच्या गावात गरिबाचे जे घरं नाही ते घरं देऊ, जे पुतळा असला Shivaji maharaj स्मारक आम्ही बनवू, तुम्ही काय केसेस होऊ देणार नाही, आम्ही असं करू तसं करू समजा. आणि आमच्या इकडे आणि त्याचे ते आवरे Patil का काहीतरी आहेत ना, ते पण आमच्या हिंगोलीला मागच्या महिन्यात का काहीतरी आलती, त्याची मोठी पद म्हणजे त्यांनी पद वाटप केली.
हां हां हां. हो, काय म्हणले?
माझं नाव रमेश यशवंत जाधव, हिंगोली.
बरं बरं.
अमर आमरण उपोषण करते. मी तुमचा व्हिडिओ आता जस्ट बघितला, तर त्याच्यावरून मग आमच्या इकडं समजा त्यांची नेटवर्किंग तशी हे झालेली आहे की त्यानं गावगाव त्यांची समजा टीम एक जे जिल्हा अध्यक्ष म्हणून हे आमच्या इकडं त्यानं आमच्या गाव
हां. म्हणजे राजश्री राठोड ना यांच्या ना?
हां यायच्या संघटना त्याच्या जिल्हाध्यक्ष आहे आमच्या इकडं, ते आमच्या इकडं फिरले होते, आमच्या गावात पण आली होती त्याची टीम.
हां. हां.
तर ते असेच आम्हाला सांगू लागले की आम्ही Shivaji maharaj पुतळा असो, कोणाला घर नाही ते घर आम्ही देतो, आमची एक सामाजिक संघटना आहे, तुमच्या गावातली आम्हाला टीम द्या म्हणे एक दहा वीस पोरायची जी की सामाजिक चळवळीमधली हे.
हां हां हां.
तर मग मी त्याला मग हे करता करता त्यानं आपल्याकडं म्या सांगितलं त्यानं मी संभाजीनगरला उपोषण केलं होतं, इकडं केलं होतं, गावात बी का मराठा आरक्षणासाठी केलं होतं. त्यानंतर ते पण म्हणाले आम्ही पण मराठा आरक्षणासाठी करतो, सगळं करतो म्हणे आम्ही, तुम्ही काय करा म्हणे भाऊ दहा वीस पोरायची टीम द्या म्हणे.
हां हां. हां हां.
तर मी म्हणलं बरं ठीक आहे, मग तुम्ही जर एवढे काम करत असाल तर आमचा सपोर्ट आहे. मग आम्हाला त्यानं त्याचे पदाधिकारी आले होते संभाजीनगरचे, तर तेव्हा त्यानं आपल्याला कॉल केला होता, म्हणे तुम्ही या म्हणे भाऊ, पण आम्ही आमच्या गावातले दोन तीन मुलं पाठवली.
हां हां.
मी म्हणलं भाऊ म्हणलं मी असं फक्त Jarange Patil सोडून कोणत्याच पक्षाशी निगडीत आम्ही काम करत नाही, पण तुम्ही सामाजिक संघटनेचे दिसायले म्हणून आम्ही तुम्हाला सहकार्य करू जर तुम्ही असं चांगलं काम करत असाल तर. तर त्यानं आमच्या इकडं बरीच नेटवर्किंग बनवली, जवळपास पूर्ण जिल्ह्यात बी का असेल त्याची नेटवर्क, पण आमच्या जवळपासच्या प्रत्येक गावात जाऊन त्यानं गावोगाव बॉडी तयार केलेली आहे.
हां. हां हां हां.
आणि ते असं समजा तर त्याच्यामध्ये बरेच युवक आपले अटॅच येतात सामाजिक चळवळीतले, उपोषण करते हे ते, त्याच्या ॲक्टिव्ह संघटना आहे आमच्या इकडं. म्हणजे एक एक ते दीड महिन्याच्या अगोदरपासून, दोन महिन्याच्या अगोदरपासून ती संघटना आहे. त्याच्यानंतर त्यानं पदाधिकारी नेमणूक हे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये केलेली आहे.
अं, बरं. आणि अशात काही कॉल वगैरे काय आलता का त्यांचा मग परत उपोषणाला बसल्यावर?
हो ना, आमचे नंबर सेव्ह आहेत त्याचे आणि आमचे एकमेकाजवळ. तर त्यानं आपल्याला म्हटलं होतं की उपोषणाला भेट द्यायला या आमच्या माझ्या विश्वासातली, एखाद्या दोन दिवस वाट बघा.
हां हां.
तर मी दोन तीन दिवस म्हणजे आता जस्ट काल त्याच्या का दोन दिवस झाले असतील, तर म्हणजे तुम्ही दोन तीन दिवस जरासा दम घ्या ना, तरी तुमची इच्छा म्हणजे जर तुम्हाला जर जायचं असेल तर जाऊ शकता, आम्ही काय तुम्हाला रोखू शकत नाही.
हां.
पण मग भाजप प्रेरणित हे तुम्ही जरासं थोडं थांबा, म्हणजे तुम्हाला सगळं सत्य समोर येईल. आणि आज जस्ट मी बघितलं काल संध्याकाळपासून तर ते भाजपचे आणि त्याचे ते सगळं त्याचे पदाधिकारी हे ते, मग त्याच्यामुळं मग आपण गेलो नाही. ते जर सामाजिक असतं आणि त्याची मागणी जर योग्य असते आणि एखादा साधारण व्यक्ती असता समजा जे पक्षाचे निगडीत नाही तर आपण त्याला पाठिंबा दिला असता, परंतु असे फेक जर कोणी हे करत असेल दादाचं आंदोलनाची धार कमी करण्यासाठी तर आम्ही त्याच्या मागं जाणारच नाही. आम्ही फक्त आणि फक्त Jarange पाटलाच्याच मागं आहोत ठामपणे, बाकी आम्हाला बाकीचं कोणाचं हे नाही. तर त्यानं आपल्याला कॉल केला होता, या म्हणजे तुम्ही भेट द्या.
आता केजवरून सुद्धा मला कॉल आलता.
हां.
केजवाल्यांना सुद्धा त्यांनी म्हणजे येण्या जाण्याचे पैसे सुद्धा देतो असंही बोलले होते. म्हणजे गाड्या घेऊन या, लाख एक रुपये तुम्हाला येण्या जाण्याचे देऊ म्हणून, असंही त्यांना कोणतरी कॉल केलता आंदोलनाला या म्हणून. अं, म्हणजे ते ते पण झालं. मानवत तालुक्यामध्ये सुद्धा आमच्या त्यांनी अनेक जणांचे नंबर घेतलेत, अनेक जणांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता. आणि मी काल म्हणजे ल- महालक्ष्मीच्या निमित्त गावाकडे आलो होतो, तर गावाकडे आल्यावर मग मला पोरांनी अशा चर्चा सुरू झाल्या. मग रात्रीपासूनच मी ते सगळं सर्चिंग करायला सुरुवात केली ना.
नाही, मी मी जायची तयारी पण केली होती, परंतु हे असं म्हणल्यावर आपण कसं जाणार? सामान्य व्यक्ती जर असता तिकडं खरंच बुवा काहीतरी करायला आहे तर मग आपण गेलो असतो. जस्ट भाव बुवा आपल्या समाजाचा हे करायला आहे, त्याला समजावून पण सांगितलं असतं की ताई आपण Jarange पाटलाच्याच मागं ठामपणे राहू, असं महत्त्व समजा संदेश घेऊन गेलो असतो. परंतु जर ते फेक असेल, Jarange पाटलाच्या आंदोलनाचे धार कमी करण्यासाठी किंवा दिशा विपरीत देण्यासाठी जर असेल, आणि ते जर तर होतं, पण आज स्पष्ट झालेलं आहे की ते भाजप प्रेरित आंदोलन आहे, भाजपचेच कार्यकर्ते तिथं दिसायलेत. मी पण संभाजीनगरला राहिलेलो आहो, मला थोडं लय नाही पण थोडंफार नॉलेज आहे तिथलं.
हा, नाही नाही, जे जे आंदोलनामध्ये पाटलाच्या विरुद्ध फितूर झालेले लोक आहेत ते ते जाऊ जाऊ तिथं बी भेटायलेत. अं, म्हणजे अं, पाटलांनी शिष्टमंडळात पाठवलेले लोक गेले, मग पुन्हा वापसच नाही आलेले, पाटलाकडे वापसच न फिरून आलेले, असे लोक बी तिथं जाऊ जाऊ अं, भेटायलेत.
हां.
आणि त्यांना अं, म्हणजे लक्षात यायला ना हे आंदोलन नेमकं कशाचं आहे म्हणून, कोणी उभं केलं हे बी लक्षात यायलंय सगळ्यांच्या. हॅलो.
हॅलो, आबाचा वाढदिवस होता ना, त्या दिवशीच आपल्याला कॉल आला होता.
हा बोला. हा हा हा.
मी आबाच्या कानावर घातलं होतं. आबा काय ते ठीक आहे म्हणे, पण आम्ही काय रोखू शकत नाही म्हणे, पण तुम्ही एखादा दोन दिवस पहा म्हणे दम काढून काय आहे तर सिच्युएशन.
हम्म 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 हम्म.
म्या म्हणलं ठीक आहे.
हा हा.
आणि मला मग तेव्हापासून दोन दिवस माझ्या दम काढला आणि आपले भगवान भाऊ मोहिते म्हणून येतं तिथं त्या कारखान्याजवळचे दादाचे जुने सहकारीच आहेत ते पण, ते हां ते पण ते पण चांगलं आपल्याला मार्गदर्शन करतात.
हा हा हा. मित्रच आहेत आमचे संभाजीनगरचे. हा.
त्यानं पण सांगितलं जरासं दम घ्या म्हणे रमेशराव, या माणसाचा त्याग आहे, तसं काय नाही, तुम्हाला जर जायचं असेल तर जाऊ शकता, आम्ही काय रोखू शकत नाही म्हणे, पण तुम्ही जर असा दम काढसाल तर चांगलं होईल म्हणे. म्या म्हणलं ठीक आहे, आपण Jarange पाटलाला सोडून कुठंच कोणत्याच पक्षाचं काम करत नाही म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
तर पण ही सामाज पण ही सामाजिक संघटना होती, ते असं त्यांनी आम्हाला भावनिक केलं बुवा तुमच्या गावात गरिबाचे जे घरं नाही ते घरं देऊ, जे पुतळा असला Shivaji maharaj स्मारक आम्ही बनवू, तुम्ही काय केसेस होऊ देणार नाही, आम्ही असं करू तसं करू समजा. आणि आमच्या इकडले आणि त्याचे ते आवरे Patil का काहीतरी आहेत ना, ते पण आमच्या हिंगोलीला मागच्या महिन्यात का काहीतरी आलते, त्याची मोठी पद म्हणजे त्यांनी पद वाटप केली.
हा हा हा. हा हा हा.
हां, तर तेव्हा आपल्याला त्यानं आलं, पण मी आमच्या गावातले जे शिवाजी महाराजाच्या पुतळ्यातले जी समिती आहे त्याच्यातले दोघं पाठवले, पण मी मराठा आरक्षणाशी निगडीत हो म्हणून मी काय कुठं जात नसतो समजा, पण ती सामाजिक संघटना होती म्हणून मी म्हणलं जा आपलं काम व्हायला म्हणलं पुतळ्याचं, तुम्ही जा म्हणलं बुवा आपल्याला हेल्प झाली तर बरं आहे.
हम्म हम्म हम्म.
तर मग त्याच्यानंतर मग ते आमच्या गावातल्या मुलाच्या ते लक्षात आलं, तेव्हापासून फक्त आमचे एकमेकाला कॉन्टॅक्ट हे तर समजा सेव समजा.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
तर मग पण मी काय त्याच्यावर प्रतिक्रिया लई दिली नाही काही, पण त्यानं आपल्याला म्हणजे असं कुठं काही असलं तर बोलवतात, पण आपण काय तेवढं जात नाही समजा.
पण हे आंदोलनाच्यासाठी मला वाटलं मराठा आरक्षणाचं आहे, तर ते म्हणे या एकदा भेट द्या म्हणे संभाजीनगरला.
मला सुद्धा मेसेज पडले होते, येऊन तुम्ही आंदोलनाला कव्हरेज करा, आंदोलनाला भेटा. तर मी म्हणलं बघू म्हणलं आपण दोन तीन दिवस वाट बघून नेमकं काय आहे, काय नाही त्या हिशोबाने.
हम्म.
नाही तर आपण तर समाजासाठी काम करायलो, समाजाच्या जर चांग भल्यासाठी जे जे काम करतात आपण त्याच्यासोबत न जायला काय अडचण नाही आपल्याला.
हो ना हो ना मग मी पण तेच विचार केला होता, पण ते असं म्हणल्यावर आपलं कामी नाही ना, बिनकामी आपलं काही मनात नाही घेण्यात नाही ना, आपलं कशाला धडतं इकडले नाही धडतं तिकडले नाही.
हां हां हं.
दादाने एवढं संघटन केलं तर एखादी गोष्ट नेतृत्व हे म्हणल्यावर कमी जास्त होऊ शकते, प्रत्येकाच्या मनासारखं कसं होईल थोडंफार किंचित.
हां बरोबर.
आता तिथं गडबड आहे, समजा मी आलो मला नाही भेट झाली म्हणजे मग माझ्या काय दादाच्या विरोधात जायचं का डायरेक्ट, होत असते थोडंफार.
अहो भेट त्या माणसाला लाखो क- करोडो लोक येऊ भेटायले, त्या मा एका माणसाला करोडो जर येऊन जर भेटत असले तर तिथं बी थोडंफार विचार करावाच लागणार आहे ना, प्रत्येकाने विचार करण्याचे.
नाही ना नाही, आम्ही आतापर्यंत आलो, आम्हाला कधीच नाकारलं नाही, काहीच नाही.
हं.
आमच्या खूप हॉस्पिटलमध्ये भेटले, खूप आपलं सहकार्य पण खूप द्यायचं, पण हे सांगायलो असं काही प्रत्येकाच्या मनासारखं होणार नाही ना.
नाही नाही, प्रत्येकाला कुठं समजा हे होईल की एक माणूस करोडो माणसाला भेटतोय हे बी खूप मोठी गोष्ट झाली. ते माणूस भेटतोय बी, वेळ वेळ देतोय तर.
ते ते तुमचा जस्ट म्हणलं तुम्हाला भाऊ म्हणलं जस्ट मी तुमचा व्हिडिओ पाहिला आणि मला क्लिक झालं की बाबा असंच आहे, म्हणजे तुमच्या तिकडं नाही, हे सगळीकडे जवळपास. आमच्या इकडं तर आहे, हिंगोलीला आहे, तुम्ही म्हणता तुमच्या तिकडं त्या मानवतलं आहे, तिकडं दुसरीकडे आहे, म्हणजे जवळपास मा मा आपल्या मराठवाड्यात तरी ती संघटना फुल म्हणजे आपल्या ॲक्टिव्ह माणसं ते ना कॉन्टॅक्टमध्ये जोडलेले आहेत.
हा राईट राईट. हा राईट राईट राईट.
म्हणजे ते कसं काय द्यायचं आपल्याला ते माहीत नाही, पण त्यानं माणसं आमच्या इकडे भरपूर जोडले, ती मुलं चांगली आमच्या इकडं रोजही हिंडत जायचं आमच्या आसपासच्या गावाला रोज, म्हणजे त्याचे स्टेटस वगैरे दिसतात ना आपल्याला.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
तर मग तर ती सामाजिक संघटना आहे म्हणल्यावर म्हणलं जाऊ दे, आपलं जर कोणाचं चांगलं होत असेल तर आपल्याला काय गरज आहे. तर मग आपण ते जुळल्या गेलो.
बरोबर आहे.
पण त्याला मी स्पष्ट सांगितलं, म्हणलं बुवा पदगीत आम्हाला कोणत्या याचे द्यायले तर एखाद्या संघटनेचे पक्षाचे देऊ शकतात, पण आम्हाला कुणाशी जोडायचं नाही. सध्या आम्ही फक्त मराठा आरक्षणावरच हे हो सगळं, आणि Jarange पाटलाच्याच मागं हो सगळं. दादा जे म्हणतील ते आम्ही सध्या आमचं तेच आहे म्हणलं, पण तुम्ही सामाजिक संघटनेचे दिसायले म्हणून थोडंफार आम्ही तुम्हाला हेल्प करतो म्हणलं.
राईट. हम्म हम्म.
मग त्यानं बॉडी बनवल्या प्रत्येक गावात जाऊ जाऊ, एक जिल्हा अध्यक्ष आहे त्याचा आमच्या इकडं, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, समजा सर्कल प्रमुख, सगळं त्याचं असं नेटवर्किंग पूर्ण आहे. आणि पुन्हा यंग पोरं आहेत जवळपास सगळे.
हे प- म्हणजे नाही नाही त्यांनी मुद्दाम डाव रचला होता. याच्या अगोदरच बी आंदोलन केलं तिथं समजा त्या आंदोलनाच्या माध्यमातून असेल किंवा काय असे सगळे डाव रचून ते मुद्दाम प्लॅनिंग करून हे सगळं ठराविक आता समजा असं सगळं आपल्या उघडकीस आलं ना समजा आता सगळ्यांच्या म्हणण्यावर आपल्या तुमच्यासारख्याचे कॉल आले किंवा आमच्या मानवत तालुक्यात असेल किंवा इकडं तिकडं सगळ्यांच्या कळण्यात कळालं ना की नेमकं हे डाव रचला गेला होता म्हणून.
नाही ते एक्झॅक्ट तुम्ही म्हणता तसंच आहे, ते नेटवर्किंग त्यानं स्ट्रॉंग बनवलेलीच आहे त्यानं, ते दोन तीन महिने म्हणा सहा महिने म्हणा हे कामच त्यानं केलं सगळं. आणि ते म्हणजे असं नेटवर्किंग म्हणून मी तुम्हाला सांगायलो की तुमच्याच इकडं नाही दादा, इकडं पण नेटवर्किंग केली त्यानं.
हम्म हम्म. नक्की नक्की बघू आपण काय चर्चा झाली याच्यावर पुन्हा आणखी समजा काय उघडकीस आलं तर करू आपण एकमेकांना कॉल बोलू.
हो
हं. हं, चालतंय. हे कॉल रेकॉर्डिंग टाकून देतो मी, व्हायरल करतो, चालेल ना?
चालेल, मला काय नाही, मी काय कोणाचा भिवून थोडा हो.